प्रभाग क्रमांक एकोणनव्वदचे उमेदवार श्री राजू नाईक यांच्या जाहीर सभेला गृहमंत्री योगेश दादा कदम यांची उपस्थिती. रविवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रमुख अतिथी डॉक्टर श्री श्रीकांत शिंदे खासदार, श्री योगेश कदम गृहराज्यमंत्री, श्री निलेश राणे आमदार, श्री अमरजित सिंग मुंबई भाजपा नेते, श्री अजय सिंग मुंबई भाजप प्रवक्ता, श्री चंद्रकांत मोरे मुंबई जिल्हा उपाध्यक्ष, सौ अश्विनी संदीप भोसले महिला विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीत भव्य दिव्य जाहीर सभा काच कंपाऊंड येथे सायंकाळी चार वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाली, अशी माहिती श्री सुहास विचारे शाखा प्रमुख एकोणनव्वद, श्री मुरलीधर संतोष नाईक उपविभाग प्रमुख, श्री सुधीर मुळीक वाकोला मंडळ अध्यक्ष तसेच श्री अमित दुमे वॉर्ड अध्यक्ष यांनी दिली. मुंबई येथून सुनील पालकर यांची रिपोर्ट.
निवडणुकीला मतदान करत असताना आपली निशाणी आहे, धनुष्यबाण आपलं आहे आणि आपल्या सर्वांना मला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आज आपण कोकणवासी म्हणून आपण निर्णय घेतला पाहिजे की हे अख्खं कोकण हे वंदनीय बाळासाहेबांचं होतं, तेच कोकण आज आपल्या राजूच्या पाठीशी आपण उभं करूया आणि ह्यांना नगरसेवक म्हणून हक्काने त्यांना विकास कामं करून घ्या. एकनाथ शिंदे साहेब नगर विकास मंत्री आहेत, मग वाटेल थोडा निधी आणेल आणि सर्व ते खरा पाईपलाईनचा विषय असू द्या, एस आर एचा विषय असू द्या किंवा अन्य कुठल्याही गोष्टी असू द्या, शंभर टक्के मदत करणं माझा विश्वास आहे. आणि आज आज गृह आज गृहराज्य मंत्रीपद आहे माननीय फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आज गृहराज्यमंत्री आहे. थोडी तरी पोलिसांवरती पकड आहे हो. इथे दहशतीच्या बाब दहशतीच्या गोष्टी तुम्ही करायच्या नाहीत, दहशतीच्या गोष्टी तुम्ही करायच्या नाहीत. आणि मी मागे एकदा सांगितलं होतं, शिवसैनिक आणि गृहराज्यमंत्रीपद जर का एकत्र आलं ना, मग तिथे दहशतीच्या पुढे तिथे कोणाशी चालत नाही. आज आम्ही शिवसैनिक आहोत आणि राजू काय चिंता करायचं कारण नाही. माझा फोन चोवीस तास चालू असतो, माझा एकच मोबाईल नंबर आहे, माझा कुठला व्ही I P number नाही, माझा कुठलाच व्ही I P number नाही. माझ्या बायकोकडे पण तोच नंबर आहे आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांकडे पण तोच नंबर आहे. माझा कुठलाच व्ही I P number नाही, चोवीस तास फोन चालू आहे. माझ्या राजूच्या केसाला धक्का जरी लागला तर हा योगेश कदम रात्री बारा वाजता पण धावून येईल. मग कोणी हिंमत करता का बघा. आणि काही घाबरायचं कारण नाही. कोणी तुमच्या व्यवसायावरती उठू शकत नाही, कोणी तुमच्या व्यवसायावरती उठू शकत नाही. आम्ही तुमच्या सोबत आहोत. काही दहशतीखाली यायचं कारण नाही. अजूनही मला समजले, स्वतःची शाळा आहे म्हटल्यानंतर शिक्षकांना कामाला लावलंय, तिथे विद्यार्थ्यांना आणि पालकांना सांगतायत आम्ही तुमची फी माफ करून टाकू. अरे एवढी हिंमत होती, इतकं वर्ष शाळा चालवत होतात, का नाही मोफत शिक्षण दिलं? आज उमेदवार झालात म्हणून तुम्ही लोक तिथे तुम्ही लाच द्यायचा प्रयत्न करताय. कसली मोफत फी द्यायचं होतं? मोफत शिक्षण कशा करता फी घेत होता आजपर्यंत? मग म्हणून मला वाटतं ही निवडणूक ही तुमच्या विकासाची निवडणूक आहे. एक एखादं वर्ष फी माफ करतील, दुसऱ्या वर्षी पुन्हा डबल फी लावतील, वसूल करतील दुसऱ्या वर्षी परत. म्हणून मला वाटतं आजची ही निवडणूक ही सर्व.